One nation one election जो गेल्या अनेक वर्षापासून मोदी सरकारचा अजेंडा आहे, त्याबद्दल एक अत्यंत मोठी घडामोड आज घडली आहे. गेल्या दहा वर्षात केंद्रातील सरकारने दिलेल्या आश्वासनाची पूर्तता करण्यासाठी जी एस टी आणला, तीनशे सत्तर कलम हटवले, सी ए आणला, you see सीची काही प्रमाणात राज्याच्या माध्यमातून अंमलबजावणी केली आणि आत्ता सरकार याच कार्यकाळात एक देश एक निवडणूक धोरण लागू करणार आहे. तिसऱ्यांदा सत्तेत आलेल्या एन डी ए सरकारला शंभर दिवस पूर्ण होत आहेत. या पार्श्वभूमीवर केंद्राने हे धोरण लागू करण्यासाठी हालचाली सुरू केल्या आहेत. एक देश एक निवडणूक हे भाजपच्या जाहीरनाम्यातील प्रमुख आश्वासनापैकी एक आश्वासन होते, हे आपल्याला माहीत आहे. आता पंतप्रधान महोदयांनी त्यांच्या या कार्यकाळात काही महत्त्वाचे निर्णय घेतले जातील हे आपल्या जनतेला वारंवार सांगितलेले आहे. त्यामुळेच एक देश एक निवडणूक धोरण लागू केले जाऊ शकते काय, हे धोरण काय आहे आणि ह्या धोरणाला का विरोध होत आहे हे जाणून घेण्यासाठी आपण हा व्हिडिओ पाहणार आहोत. नमस्कार, मी रामेश्वर मुपडे माझ्या चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत करत आहे. आता आज जी घडामोड झाली याचा अर्थ लगेच एक देश एक निवडणूक धोरण लागू झालंच असा नाही, कारण याच्या संदर्भात कॅबिनेटने फक्त या विधेयकाला मंजुरी दिली आहे. आता कदाचित हे विधेयक संसदेच्या हिवाळी अधिवेशनात सरकार आणेल, त्याच्यावर जेव्हा संपूर्ण सभागृहाची मोहर उमटेल, त्यातही हे संविधान दुरुस्ती विधेयक आहे, घटना दुरुस्ती विधेयक आहे, त्यामुळे दोन तृतीयांश बहुमताची गरज असते. त्यामुळे लोकांचे या विधेयकाबद्दल काय म्हणणे आहे हे सुद्धा आपल्याला जाणून घ्यावं लागेल. त्यामुळे लोकसभेमध्ये किमान तीनशे बासष्ट आणि राज्यसभेमध्ये किमान एकशे त्रेसष्ट सदस्यांचे अनुमोदन किंवा त्यांची मंजुरी लागेल. त्यानंतर हे One Nation One Election लागू होईल. आता बरेच दिवसापासून या वन नेशन आणि वन इलेक्शनची आपल्या भारतात चर्चा आहे. तर आपण पाहूया की आपल्या देशामध्ये या अगोदर कधी One Nation One Election झालेलं आहे का? तर बघा, स्वातंत्र्यानंतर देशाच्या ज्या पहिल्या तीन निवडणुका झाल्या, उदाहरणार्थ एकोणीसशे बावन्न, एकोणीसशे सत्तावन्न, एकोणीसशे बासष्ट या एकत्रित झाल्या होत्या. त्यावेळी देशाची आणि सगळ्या विधानसभांची निवडणूक एकत्रच व्हायची.
पण नंतर साधारणपणे एकोणीसशे सदुसष्टच्या आसपास काही राज्य सरकार बरखास्त करण्यात आले आणि लागलीच एकोणीसशे सत्तरमध्ये लोकसभा पण बरखास्त करण्यात आली. आणि इथून पुढे हे सलग शेड्यूल जे निवडणुकाचं होतं ते निवडणुकाचं शेड्यूल बिघडलं आणि सातत्याने भारतामध्ये एक निवडणुकाचा हंगामच सुरू झाला. एकीकडे सरकार म्हणत आहे की जास्तीचा खर्च वाचवण्यासाठी आपल्याला हे निर्णय घेणं अपेक्षित आहे असं सरकार म्हणते, तर दुसरीकडे प्रादेशिक पक्षांचा याला खूप मोठा आक्षेप आहे. कारण म्हणजे जे निवडणूक राष्ट्रीय पातळीवर होत असते त्यावेळी निवडणुकांमध्ये प्रादेशिक मुद्द्यांना हायलाईट करणं थोडं कमी होत असतं, त्यामुळे त्याच्याकडे कोणाचे जास्त लक्ष जात नाही. म्हणून हा आता एक प्रादेशिक अस्मितेवर घाला आहे असं प्रादेशिक पक्षांचं मत आहे. दोन हजार चोवीसची लोकसभा सुद्धा आपण पाहिली. खरं तर दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या अगोदरच वन नेशन वन इलेक्शनची खूप मोठ्या प्रमाणात चर्चा चालू होती आणि त्याबद्दल खूप हालचालींना वेग पण आलेला होता. अनेकांना असं वाटलं की आता कदाचित दोन हजार चोवीसची निवडणूकच वन नेशन वन इलेक्शन होते की काय, पण त्यावेळी तसं काही झालं नाही. पण त्याच वेळेस पंतप्रधान नरेंद्र मोदींनी रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमली होती आणि या समितीने जवळपास देशातल्या बासष्ट पक्षाशी संपर्क साधून त्यांची विचारपूस केली, त्यांचं मत जाणून घेण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस बत्तीस पक्ष असे होते जे की भाजपचे मित्रपक्ष होते, त्यांनी या प्रस्तावाला हिरवा कंदील दाखवला आणि पंधरा पक्ष याच्या विरोधात आहेत. त्यामध्ये काँग्रेस, समाजवादी पार्टी, तृणमूल अशा अनेक पक्षांचा महत्त्वाचा वाटा आहे. आता याच्यात पहा, पंधरा पक्ष असे पण आहेत की ज्यांनी कोणतीच भूमिका कळवलेली नाही, त्यांचं आणखी काहीच म्हणणं नाही. जर यांनी निवडणुका घ्यायच्या ठरवल्याच तर आता ज्या राज्याची निवडणूक दोन हजार सत्तावीसला होणार आहे म्हणजेच उत्तर प्रदेश, आता उत्तर प्रदेशची निवडणूक दोन हजार सत्तावीसला होणार आहे, मध्य प्रदेश आणि राजस्थानची तर निवडणूक दोन हजार अठ्ठावीसला होणार आहे. मग दोन हजार एकोणतीसला या सर्व निवडणुका एकत्रितपणे घेणं मोदी सरकारला शक्य होईल का बरं? तर या संदर्भात रामनाथ कोविंद यांनी जी समिती नेमली होती त्यांच्या नेतृत्वाखाली, त्या समितीने वन नेशन वन इलेक्शन घटनेच्या चौकटीत कसं बसवलं जाईल, काही राज्य सरकार बरखास्त करावे लागतील का, की किती राज्याच्या विधानसभेची या घटना बदलाला मंजुरी लागेल, यावर समितीने ज्या शिफारशी केल्या आहेत त्या सर्व विषयावर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच माहिती पाहूया. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीवर जर तुम्हाला आपलं मत मांडायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये जाऊन तुमचं मत मांडा आणि पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.